यावेळेस आपण मत्तयकृत वर्तमान याचा सहावा अध्याय काढू. मत्तयकृत वर्तमान याचा सहावा अध्याय आणि 25 वचनापासून 33 वचनापर्यंत, 34 वचनापर्यंत. 25.
यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे व काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे याची चिंता करत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही? आकाशातील पाखरांकडे निरखून पहा. तो पेरणी करत नाही, कापणी करत नाही की कोठारात साठवत नाही, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना खायला देतो. तुम्ही त्यापेक्षा श्रेष्ठ आहात की नाही? चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवण्यास तुमच्यापैकी कोण सामर्थ्य आहे? तसेच वस्त्राविषयी का चिंता करत बसता? रानातील फुले पहा, मी कशी वाढतात. ती कष्ट करत नाही व सूत कातत नाही. तरी मी तुम्हाला सांगतो, शलमोन देखील
शलमोन देखील
आपला सर्व वैभवात त्यांच्या एखाद्याही
एकसारखा सजला नव्हता.
जे व उद्या भट्टीत पडते त्याला जर देव असा पोशाख घालतो, तर अहो तुम्ही अल्पविश्वासी, तो विशेष करून तुम्हाला पोशाख घालणार नाही काय? यास्तव काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे असे म्हणत चिंता करत बसू नका. कारण ह्या सर्व गोष्टी मिळण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करत असतात. तुम्हाला ह्या सर्वांची गरज आहे हे तुमच्या स्वर्गीय पिता जाणून आहे. तर तुम्ही पहिल्याने देवाचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील, मिळतील. यास्तव उद्याची चिंता करू नका, कारण उद्याची चिंता उद्याला, ज्या दिवसाचे दुःख त्या दिवसाला पुरे.
आमेन. देवबाप वाचले वचन आशीर्वादित करो. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, कशाबद्दल सांगितलेलं आहे? चिंतेबद्दल. बराचसा काळ आपण काय करतो? चिंता करतो, चिंता करतो. या ठिकाणी म्हटलेले, यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे, काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे याची चिंता करीत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही? देवाचं वचन स्पष्ट सांगतं की आपली चिंता जी आहे ती चिंता आपण देवावर सोपवली पाहिजे. पण बऱ्याचशा वेळेस आम्ही पाहतो की आपली जी चिंता आहे, ज्यावेळेस आपण माणूस जन्माला येतो, जन्मापासून तो मृत्यूपर्यंत तो फक्त चिंता करत राहतो. जन्म झाल्यानंतर जर माझं पोरगं आहे तर माझी पोराची चिंता मला असते, ते पोरगं मोठं झाल्यानंतर त्याला त्याच्या पोराची चिंता असते. आपल्या आप्तजनांची चिंता असते, लोकांची चिंता असते, पैशाची चिंता असते, घराची चिंता असते, शाळेची चिंता असते. चिंता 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 करता करता माणूस म्हातारा होतो, कष्ट करतो आणि मग नंतर मातीत जातो, पण त्याच्या चिंता काही संपत नाही. चिंता सगळ्यांना आहे. पवित्र शास्त्र या ठिकाणी स्पष्ट सांगतं की चिंता करू नका. ह्यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे, कशासाठी सांगितलेलं आहे? काय खावे. सगळ्यात जास्त चिंता माणसाला काय असते? काय खावे. कशासाठी कष्ट करतो आपण? कष्ट कशासाठी करतो? खाण्यासाठी. काय खाण्यासाठी? भाकर खाण्यासाठी. पोटासाठी चिंता करतो. किती चिंता करतो? खूप चिंता करतो. इतकी चिंता करतो की देवा आता कसं होईल माझं खाण्याचं, काय होईल खाण्याचं, कसं माझ्या लेकरांचं कसं होईल, त्यांच्या खाण्याचं कसं होईल, यांच्या खाण्याचं कसं होईल, खाण्याची चिंता करतो. दुसरी चिंता काय सांगितली? काय प्यावे, म्हणजे काय प्यावे, काय पिलं पाहिजे, कोल्ड्रिंक पिलं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे, कोणी कोणी तर दारू पिली पाहिजे, दारू भेटली नाही तर त्यांच्या हातात थरथर करायला लागतात, तंबाखू भेटली नाही, काय खावे त्याच्यासाठी हातात थरथर करायला लागतात आणि त्यांना असं वाटतं कधी जाऊन मी पिलं पाहिजे. पिण्याची चिंता. आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे, म्हणजे पांघरायची पण चिंता असते, मग घराची चिंता असते, त्याच्यानंतर काय करू प्लॉटची चिंता असते, घर बांधलं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, सगळ्या चिंता आपल्याला असतात. पण पवित्र शास्त्र सांगतं याची चिंता करीत बसू नका. का सांगितलं असेल बरं? खायची चिंता करू नका, प्यायची चिंता करू नका, राहायची चिंता करू नका, सगळं सोडून द्या आणि काय करा, चिंताच करू नका म्हटलेलं स्पष्ट सांगितलेलं आहे, याची चिंता करीत बसू नका. देव काय सांगतो किंवा पवित्र शास्त्र परमेश्वराचं वचन काय सांगतं, याची चिंता करू नका. पण जे अपोजिट आहे तेच आपण करत बसतो. देवाचं वचन जे सांगतं ते आपण ऐकत नाही आणि आपल्याला वाटतं की जो माझा पुरवठा आहे तो माझ्यापासूनच आहे, मी जर काम करेल तरच मला पुरवठा होईल.
आज आपण म्हणतो ना, लात मारीन तिथं पाणी काढीन. लय दिवसानंतर डायलॉग मारतो, लात मारीन तिथं मी आहे तर कोण नाही. बाळासाहेब मी कमवलं हे सगळं, पहा हे सगळं मी बनवलं, तेव्हा लाइटिंग मी लावली, मी झुंबर लावले का, झुंबर मी लावलं. देव म्हणतो, अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव जर घेतला गेला तर जे काही तू संपन्न केलेले ते कोणाचं होईल? चिंता करीत बसतो आपण. चिंता केल्याने काय होतं, ब्लड प्रेशर हाय होतं किंवा लो होतं आणि आपण मृत्यू पावतो. जे काही कमवलेलं आहे, जे काही मिळवलेलं आहे ते सगळं काय होतं, इथंच राहील. प्रत्येक गोष्ट जी देवाने आम्हाला दिली तिच्यात एन्जॉय करायला शिका. काय करायला शिका? एन्जॉय, आनंद करायचा. नाही त्यावेळेस पण आनंद करायचा आहे, त्यावेळेस पण आनंद. देवा तू दिलं धन्यवाद, देवा तू नाही दिलं तरी धन्यवाद. जसा मी आहे तसा परमेश्वर आम्ही तुझ्या हाती समर्पित होतो. पण बऱ्याचशा वेळेस मनुष्य चिंता करीत बसतो. चिंता केल्याने काय होणार आहे का? आता मी कोणाचा तरी विचार करतोय, आता याचं कसं होईल, माझ्या मुलाचं कसं होईल, मग आज शिकल का, आणि शिकला नाही तर कसं होईल, मग तो पुढं माझं बनायचा तो बनल का, आणि नाही जर बनला तर कसं होईल. आत्ताच मी जर चिंता केली तर कसं होईल माझं, मला जे जगायचं ते जगता येणार नाही. कारण त्याच्या चिंतेपोटी मी काय करेल, मी फक्त विचार करत बसेल आणि जे त्याला बनायचं तोही होणार नाही आणि जे मला त्याच्यासाठी करायचं तेही मी करणार नाही. मी फक्त चिंता करेल. म्हणून मी तुम्हाला सांगतो, चिंता करीत बसू नका. काही लोकांना फार सवय असते, फार सवय कशाची, प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची. आली गोष्ट कर विचार, आली गोष्ट कर विचार, घे प्रेशर, घे प्रेशर, आणि मग नंतर डॉक्टरकडे जाणार, मग कशाला चिंता करता, कशाला विचार करता, जगा ना रिलॅक्समध्ये. का? कारण की त्यांना एकसारखी चिंता करण्याची सवय असते. पवित्र शास्त्र या ठिकाणी सांगतं चिंता करीत बसू नका. आणि पवित्र शास्त्र या ठिकाणी स्पष्ट सांगतं कशाचीही चिंता करू नका किंवा ह्याची चिंता करीत बसू नका, कारण अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही. आकाशातील पाखराकडे निरखून पहा. काय सांगितलेलं आहे? आकाशातील पाखराकडे निरखून पहा. बाळासाहेब काम केलं नाही तर कसं होईल, तुमचं काय, तुम्ही देवाचे सेवक आहे, आम्ही कष्ट केलं तरच आम्हाला भेटतं. पण मी तुम्हाला सांगतो, तुमच्या कष्टाला देखील बळ देणारा तो माझा परमेश्वर आहे. आज रात्री जर तुमच्या शरीरातून हवा काढून घेतली तर तुम्ही जे काही कमवलेलं आहे आणि जे काही कमवणार आहेत ते सगळं इथंच राहून जाईल. आणि तुम्ही म्हणता ना आता तर मी काहीच करू शकत नाही, कारण की सगळं बळ, सगळं सामर्थ्य जे आहे ते फक्त आणि फक्त जिवंत परमेश्वराकडून प्राप्त होतं. Hallelujah, hallelujah. तुम्हाला चिंता आहे का? तुमच्या लेकरांची चिंता आहे का? तुमच्या घराची चिंता आहे का? तुमच्या संसाराची चिंता आहे का? काय होईल याची चिंता आहे का? तर परमेश्वर आज तुम्हाला सांगत आहे, आकाशातील पाखरांकडे पहा. ते कातीत नाही, सूत कातीत नाही. या ठिकाणी म्हणलेलं आहे त्यांना धान्याचं कोठार नाही, ते साठवत नाही, पण स्वर्गीय पिता त्यांना खावयास देतो. तुम्ही त्यापेक्षा श्रेष्ठ आहात की नाही?
वचन खोटं नाही सांगत हा. मी वचन सांगतोय तुम्हाला, मी माझ्या मनाचं सांगत नाही. वचन जर खोटं आहे तर आपण फेकून देऊ, पण सत्य आहे तर हे सत्य वचन आमच्या जीवनाला पुरेपूर 100% लागू होतं. जो कोणी त्याला स्वीकारतो त्याच्यासाठी 100% लागू होतं, कारण की वचन कधीच खोटं बोलत नाही. आणि हे तर परमेश्वराचं वचन आहे, म्हणून परमेश्वराचं वचन मनुष्याला सांगत आहे की त्या ज्या मनुष्याला देवाच्या पुरवठ्यावर अविश्वास आहे, ज्या मनुष्याला वाटतं आता माझं काय होईल, आता मी मेलो, आता माझा परिवार मेला, माझे लेकरं संपले, काही होणार नाही माझ्या जीवनाचं, त्यावेळेस परमेश्वर तुम्हाला सांगत आहे, अरे चिंता करू नका, आकाशातील पाखराकडे पहा. पण आपण काय करतो? पाहतो पाखराला, काय काय खरंय, पाखरं उडतेतच राहतात. आपल्याला काम केलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, करा धावपळ, करा हे, करा ते, आणि चिंता चिंता चिंता, इतकी चिंता करतो, इतकी चिंता करतो की त्या चिंतेचं रूपांतर चितेमध्ये होतं, तरी चिंता संपत नाही. मरून जातो पण चिंता संपत. कशाचंही टेन्शन घेऊ नका. हालेलुया. आज मी तुम्हाला सांगतो, कशाचंही टेन्शन घेऊ, जे होईल ते होईल, येशू रक्त जय. आज महलात बसलो, येशू तुला धन्यवाद. धुळीत बसलो, येशू तुला धन्यवाद. आहे का असं? हा बाप, आता कसं होणार, आता संपलं सगळं, आता तर माझं जे होतं ते संपलं. तुम्ही जगता कशासाठी जगता माहिती? तुम्ही लोकांसाठी जगता, म्हणून तुम्हाला त्या जगण्याची लाज वाटते. आपलं स्टेटस जपण्यासाठी जगता की मी काहीतरी मोठा माणूस आहे आणि माझा लॉस झाल्यानंतर मी जर कमी झालो तर त्या ठिकाणी मला लोक काय म्हणतील, मला पाहुणे काय म्हणतील, मला लोक नाव ठेवतील, म्हणून आपण जगत असतो. आपण स्वतःसाठी जगत नसतो, आपण इतरांसाठी जगत असतो. म्हणून आपल्याला कमीपणाचा फार लाज वाटते. कमी झालेला आवडत, ग्रोथ झालेली आवडते, कमी झालेला आवडत नाही. पण परमेश्वराचं वचन सांगतं, कशाचीही टेन्शन घ्यायचं नाही, जे होईल ते होईल, येशू रक्त जय. पवित्र शास्त्र या ठिकाणी स्पष्ट आम्हाला सांगतं, तुम्ही त्या पाखरांपेक्षा देखील श्रेष्ठ आहात. म्हणजे इथं बसलेला प्रत्येक जण जे आकाशातील पाखरं आहेत, ज्यांना परमेश्वर खायला देतो, ज्यांना परमेश्वर प्यायला देतो, कोठार नसतानाही त्यांना देतो, त्या सगळ्यांपेक्षा तुम्ही सगळेजण श्रेष्ठ आहात. आणि जर आम्ही श्रेष्ठ आहोत तर आम्हाला परमेश्वर मार्गदर्शन करत आहे, आम्ही कशाची चिंता करू नाही. आमची चिंता कोणाच्या हाती सोपवावी? परमेश्वर. आत्ता ब्रदरनी प्रार्थनेत म्हणलं, अहो कष्टी हो भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्वजण मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. वचन खोटं कसं काय बोलल? वचनात तर स्पष्ट सांगितलं, कष्टी भाराक्रांत जे दबलेले आहेत, ज्यांच्यावरती भारा आहे आणि त्या भाऱ्याखाली दबलेले आहेत, त्यांनी मजकडे या. म्हणजे जो कोणी त्याच्याकडे जातो त्याला तो विश्रांती, विसावा देतो. म्हणजे शांती जी आहे ती परमेश्वरापासून त्याला प्राप्त होते.
मग जर श्रेष्ठ आम्ही आहोत तर परमेश्वराचं वचन आम्हाला सांगतं की चिंता करीत बसू नका, कारण चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवायस तुमच्यापैकी कोण समर्थ आहे? असं कोणी इथं आहे का चिंता फार करतो आणि त्याचं आयुष्य वाढणार आहे? चिंता करू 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 आयुष्य वाढणार आहे तुमचं. चिंता करून काय होईल तुम्हाला? विचार करून काय होईल? आजार होईल का? कोणता आजार होईल? बीपी येईल, शुगर येईल, आणखी छातीत दुखायला लागेल, डोक्यात कळा यायला लागेल. आणि मग काय म्हणतात आता, आता काही खरं डिप्रेशनमध्ये जातात. डिप्रेशन माहिती तुम्हाला? विचार करू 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 त्याला भीती वाटायला लागते, आता मरतो की काय, जगतो की काय, काय होतं काय होतं, डिप्रेशन तुमच्यावरती येईल. कशामुळं? फक्त चिंता करू करू. म्हणजे चिंता करून कोणीच आपल्या आयुष्याची दोरी वाढवत नाही, पण ती कमी करतो. सगळ्यांना चिंता लागते, काय होईल काय नाही, कसं करायचं काय करायचं जीवनात, हे करायचं मला ते करायचं, असं करायचं. मी तर म्हणतो सगळं काही जे तुम्हाला करायचं आहे ना ते सगळं घ्या आणि प्रार्थना करा, प्रभू येशू हे हे माझ्या जीवनात योजना आहेत, ह्या प्लॅनिंग्स आहेत, मी चिंता करत नाही, पण ह्या मी तुझ्या हाती सोपवतो. काय करायचं? सगळ्या चिंता काळज्या घ्यायच्या आणि म्हणायचं की प्रभू येशू मी प्रार्थना करतो, ये मला ह्या जीवनामध्ये हे अचीव करायचं आहे, मिळवायचं आहे, मी हे सगळं घेतो आणि सगळं घेऊन तुझ्या हाती सोपवतो. पण ते सोपवत असताना परत चिंता करत बसायचं नाही की आता याचं कसं होईल. तर काही जण काय करतात, प्रार्थना पण करतात आणि प्रार्थना केल्यानंतर त्या प्रार्थनेबद्दल काय करत बसतात? चिंता करत बसतात. म्हणजे प्रार्थनाही करतात आणि प्रार्थनेबद्दल चिंता करत बसतात. पण मला तर सांगायचं आहे की जो कोणी प्रभू येशूवर विश्वास ठेवतो तो चिंता करणार नाही, तर प्रार्थनेवरती विश्वास ठेवल आणि प्रभू त्याचं काम निश्चित करेल.
Hallelujah.
Hallelujah, hallelujah. चिंता केल्याने काहीच होत नाही, काहीच होत नाही. करून बघा तुम्ही चिंता. आता काही जण तर 40 वर्षाचे असतील, काही 50 असतील, त्यांना विचारा तुम्ही अनुभव. काही त्याच्यापेक्षा जास्त असतील, त्यांनी जे आयुष्य जगलं त्याच्यामध्ये चिंतेचा काय रोल होता किंवा त्यांनी चिंता करून काय झालं? काहीच झालं नाही. जसे आहेत तसेच आहेत. जी चिंता होती ते चिंतेमुळे उलट त्यांचं शरीर खंगल्या गेलं. त्या चिंतेने काय झालं? त्या चिंतेमुळे त्यांना आजार लागले आणि त्या चिंतेमुळे त्यांचं आयुष्य जे सुखात त्यांना घालवायचं होतं ते दुःखामध्ये त्यांनी घालवलं. म्हणून पवित्र शास्त्र सांगतं की कशाची चिंता करू नका. आज जर तुम्हाला कशाची चिंता लागलेली आहे तर तसेच वस्त्राविषयी चिंता करीत का बसता? तर वस्त्राविषयी पण सांगितलेले, रानातील फुले पहा, ती कशी वाढतात, ती कष्ट करत नाही, सूत कातीत नाही. तर मी तुम्हाला सांगतो, शलमोन देखील आपल्या सर्व वैभवात त्यातील एकसारखा सजला नव्हता. जे रानातले गवत आज आहे उद्या भट्टीत पडते, त्याला जर देव असा पोशाख घालतो तर अहो तुम्ही अल्पविश्वासी, तो विशेष करून तुम्हाला किती चांगला पोशाख घालणार किंवा विशेष करून तुम्हाला पोशाख घालणार नाही का? म्हणजे फुलांना बघा सांगितलेलं आहे. फुलं ज्यावेळेस आम्ही बघतो रंगबिरंगी आहेत, खूप सुंदर सुंदर फुलं आहेत, आणि जर देव त्यांना पोशाख देतो तर याचा अर्थ असाच आहे की जीवनामध्ये जे तुम्हाला पाहिजे ते परमेश्वरापासून प्राप्त होतं. फक्त चिंता करायची नाही. चिंता करू नका. काही जण इतकी चिंता करतात, इतकी चिंता करतात की रविवारी देखील परमेश्वराला वेळ देत नाही. आणि त्या चिंतेपायी काय करतात, कामाला जातात आणि म्हणतात की आता मला कामच केलं पाहिजे. पण त्या चिंतेतून, त्या कामातूनही काही साध्य होत नाही किंवा त्या लेवललाही आम्ही पोहोचल्या जात नाही. मग इतकी चिंता आम्ही कशाला करायला पाहिजे? जर परमेश्वर आम्हाला बोलवत आहे, परमेश्वर जर आम्हाला स्पष्ट रीतीने सांगत आहे आणि परमेश्वर जर म्हणत आहे की मी तुमच्यासाठी कार्य करणारा परमेश्वर आहे, तर आम्ही देवावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि जे काम परमेश्वराने आम्हाला दिलेलं आहे ते काम आम्ही केलं पाहिजे. मग ते छोटं असो किंवा मोठं असो, त्या कामात विश्वासू राहायचं. जे काम परमेश्वराने आम्हाला दिलं ते करत राहायचं आणि परमेश्वर एक दिवस येईल की त्या कामाला तुम्हाला बढती देईल. पण तिथंही त्या कामाबद्दल टेन्शन घेऊ नका. 5,000 भेटतात, 10,000 भेटतात, आता कसं होणार, परिवार कसा चालवणार, काय होणार. तरुण लोक तर म्हणतात डायरेक्ट मी साहेब झालो पाहिजे. डायरेक्ट साहेब तुम्ही होणार नाही. जे कष्ट तुम्हाला दिलेले आहेत, जे काम तुम्हाला दिलेलं आहे ते प्रामाणिकपणे करत राहा आणि परमेश्वर एक काळ येईल, एक वेळ येईल की त्या कामाला आशीर्वादित करेल आणि त्या कामावरून तुमची उन्नती करेल, बढती करेल आणि मग तुम्ही स्वतः म्हणसाल की मी विश्वासू राहिल्यामुळे मला परमेश्वराने आशीर्वादित केलेलं आहे. चिंतेने तुम्ही आशीर्वादित होणार नाही, काळजीने तुम्ही आशीर्वादित होणार नाही, कारण की चिंता काळजी जी आहे ती तुम्हाला खचवेल, तुम्हाला निराश करेल, तुम्हाला पाडेल, परंतु परमेश्वरावरचा विश्वास तुम्हाला अधिक वरती घेऊन जाईल. म्हणून म्हटलेले जे रानातले गवत आज आहे उद्या भट्टीत पडते, 30 वचन सांगतं, त्याला जर देव असा पोशाख घालतो तर विशेष करून तुम्हाला तो पोशाख घालणार नाही काय? यास्तव काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे म्हणून चिंता करीत बसू नका, कारण ही सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करतात. तुम्हाला ह्या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. जे देवावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी वचन आहे. परराष्ट्रीय म्हणजे जे देवावर विश्वास ठेवत नाही ते, पण जे देवावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी परमेश्वराचं वचन आहे की तुम्हाला माहिती आहे की परमेश्वर तुमच्यासाठी पुरवठा आहे, म्हणून काय खावे काय पांघरावे असे मनात चिंता करत बसू नका, कारण ही सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. म्हणजे याचा अर्थ स्वर्गीय पित्याला ठाऊक आहे मला काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे हे स्वर्गीय पित्याला ठाऊक आहे आणि जी तुमची गरज आहे ती निश्चित ख्रिस्त येशूमध्ये तुम्हाला पुरवल्या जाईल. हालेलुया. पण तुमचा विश्वास आहे का? विश्वास आहे तुमचा की येशू पुरवल म्हणून आहे का? किती जणांचा विश्वास आहे? हो, आवाज तर निघत नव्हता. म्हणजे बऱ्याचशा वेळेस आपण काय करतो, बोलतो पण विश्वास दर्शवत नाही.
मी बरंचसं शिक्षण दिलं, त्याच्यामध्ये आपल्याला कळतो की विश्वास कसा असतो. विश्वास आत्म्यातून येणारा विश्वास, जो शरीरातून जस्ट कामापुरता म्हणणारा विश्वास तो विश्वास नाही, आत्म्यातून जो विश्वास येतो तो खरा विश्वास. म्हणून या ठिकाणी पवित्र शास्त्र आम्हाला चिंता आणि देवावर भिस्त शिकवतं. मग देवावर भिस्त ठेवणारा व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये चिंता राहत नाही, तर त्याच्या चेहऱ्यावरती, त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या घरामध्ये काय असते? चिंता नसते तर त्याच्या जीवनात काय असते? पीस, शांती. कोणता निर्णय घेताना जर शांती असेल तर समजायचं की आता मला तो निर्णय घेतला पाहिजे. काही करताना जर अंतःकरणात शांती असली तर समजायचं आता मला निर्णय घेतला पाहिजे, आता मला काही काम केलं पाहिजे. जर शांती नसेल तर चेक करा कुठं माझं मन अडकलेलं आहे, कुठं चिंता लागलेल्या आहेत. 33 वचन सांगितलेलं आहे, तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्याच्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. ह्यास्तव उद्याची चिंता करू नका, कारण उद्याची चिंता उद्याला. काय म्हटले? उद्याची चिंता. किती जण उद्याची चिंता करतात? मी पण करतो ना. किती जण करतात? सगळेच करतात ना उद्याची चिंता. पण त्या चिंतेबद्दल विचार करत बसू नका, कसं होईल उद्याच. तिला काय करा, येशूच्या हाती सोपून द्या आणि म्हणा, येशू आता माझी उद्याची चिंता उद्याला. आता काय होईल सांगता येत नाही, उद्याचा दिवस माझा फार वाईट जाणार असं मला वाटतं आणि उद्या आता काय खरं नाही. त्या स्टॉप कर आपल्या तोंडाला आणि म्हणा, उद्याचा दिवस जरी मला असं वाटतं वाईट जाईल, पण मी माझं तोंड बंद करतो आणि मी म्हणतो की माझा परमेश्वर त्या दिवसाला माझा पुरवठा होणार. Hallelujah, hallelujah. उद्याची चिंता उद्याला. ज्यावेळेस जुन्या करारामध्ये एलिया देवाचा सेवक त्या विधवा स्त्रीकडे जातो, त्यावेळेस ती विधवा स्त्री जी होती तिला पण चिंता लागलेली होती आणि तिला चिंता ही होती की आता माझ्या घरात खायला काहीच नाही आणि थोडंसं काटक्या गोळा करत आहे आणि थोडंसं पीठ आहे आणि थोडंसं मडक्यामध्ये काय म्हणते ती कुपीत तेल आहे, थोडंसं मडक्यामध्ये पीठ आहे, आता हे आम्ही खाऊ आणि माझा मुलगा आणि मी खाल्ल्यानंतर मरू. म्हणजे याचा अर्थ आता उद्या काय होणार आहे हे आम्हाला माहिती नाही, म्हणजे आम्ही मरणारच हे निश्चित आहे. पण परमेश्वराने ऑलरेडी योजना करून ठेवलेली होती. परमेश्वर म्हणतो, सारफत येथील विधवेस मी आज्ञा केलेली आहे. काय केलेली आहे? आज्ञा केली. कोणाला आज्ञा केली? सारफत येथील विधवेस. आणि ज्या विधवेला आज्ञा केली की एलियाला तू पुरव, ती विधवा काय करत आहे? काटक्या गोळा करत आहे. असा कसा पुरवठा? असा कसा पुरवठा? काय म्हटलेलं आहे? तू सारफत येथील विधवेकडे जा, मी आज्ञा केलेली आहे. म्हणजे तिला आज्ञा आहे ऑलरेडी देवाची की तुला एलियाला भाकर द्यायचीच आहे.
आणि जिच्याकडे तो आज्ञा घेऊन चाललेला आहे किंवा जी त्याला आज्ञेचं पालन करणार आहे, तिच्याकडे जात असताना ती स्वतः इतकी गरीब आहे की तिच्याजवळ काहीच नाही देण्यासाठी. मडक्यात थोडंसं पीठ आहे, कुपीत थोडंसं तेल आहे आणि ती काटक्या गोळा करत आहे आणि तिला चिंता ही लागलेली आहे की आता मी आणि माझा पुत्र एवढं कुपीतलं तेल आणि भाकर खाल्ल्यानंतर आम्ही मरणार आहोत, कारण की आमच्याजवळ काहीच उरलेलं नाही. आम्ही जर असतो त्या जागेत काय केलं असतं? काय केलं असतं आम्ही त्या जागी असतो? दोरी घेतली असती. हा, आता तर भाकर बनवून खायची, पण लगेच पंखा बिंखा पाहिला असता, चांगली मजबूत आहे का, आणि लगेच देवा आता मरतो, कारण की आता काही खरं, किंवा काहीतरी विष घेऊन आम्ही मरून जातो, कारण की आता आम्हाला वाटतं आता काय आम्ही जगणार नाही. चिंता, उद्याची चिंता तिला आहे. पण मी तुम्हाला सांगतो, जो इस्रायलाचा महान परमेश्वर, जो अद्भुत रीतीने पुरवठा करणारा परमेश्वर, जो त्या विधवेची काळजी करू शकतो, जो तो विधवेला त्या दुष्काळात पुरू शकतो, तर आम्हाला तो का पुरणार नाही? Hallelujah, hallelujah. तो आमचा पुरवठा करणारा परमेश्वर आहे, विसरू नका. जर खराच विश्वास ठेवत असाल तुम्ही, खरा विश्वास देवावरती ठेवत असाल, तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही डगमगणार नाही. येऊ द्या कोणती परिस्थिती, तिथं म्हणणार नाही आता मी मेलो, कारण की तुमचे तोंडचे शब्दच तुम्हाला मारतात खऱ्या अर्थाने. देव तुम्हाला मारत नाही. देवाची इच्छा नाही तुम्हाला मृत्यू यावा. देवाची इच्छा नाही तुम्ही एकदम साधारण जीवन जगावं. देवाची इच्छा नाही की तुम्ही काहीच नाही तुमच्या जीवनात असं राहावं. देवाची इच्छा आहे तुम्ही विपुलतेत जगावं. देवाची इच्छा आहे तुम्ही समृद्धीमध्ये चालावं. देवाची इच्छा आहे तुम्ही आशीर्वादाचं जीवन जगावं. पण बऱ्याचशा वेळेस आम्ही आमच्या मुखाने आमच्या जीवनामध्ये श्राप ओढतो. देवाची इच्छा आहे की तुम्हाला पुरवठा व्हावा आणि चिंता दूर व्हावी. म्हणून जे कोणी देवावरती किंवा प्रभू येशू ख्रिस्तावरती खरा विश्वास ठेवतात त्यांना सांगतो, आणि ते स्वतः असे म्हणतील की माझा तर माझ्या जिवंत देवावर प्रचंड विश्वास आहे. माझ्याजवळ काही असो किंवा माझ्याजवळ काही असो. आज्ञा केली, जर आज्ञा केली तर सेवकाला पण घाबरायची गरज नाही. आज्ञा कोणी केली? देवाने. जर देवाने आज्ञा केली तर देव निश्चित पुरवठा करणार. आणि जर देवच पुरवठा करणार नाही, त्याची सेवा करून काय फायदा? तो जिवंतच नाही. जर देवाने आज्ञा केली, ज्या स्वर्गाचा देव त्याने आज्ञा केली, तर त्याचं काम आहे पुरवठा करणं. तुम्ही एखाद्या कंपनीत ज्यावेळेस कामाला लागता त्यावेळेस कोणाचं काम आहे तुम्हाला पेमेंट देणं? आणि मग ज्यावेळेस आपण त्याच्या कंपनीत काम करतो त्यावेळेस कोणाचं काम आहे पेमेंट देणं? त्याचं काम आहे ना. काळजी कोण करतं? नाही हो बाळासाहेब, काय बोलता तुम्ही, असं थोडी आहे, काही खरं नाही. किती महागाई वाढली, किती त्रास आहे, तुम्हाला काय माहिती आहे कसं असतं. त्रास असो, महागाई असो, कितीही उलथा पालथ हो, पण जो देवावरती विश्वास ठेवतो त्याच्यासाठी परमेश्वर कोणत्याही चांगल्या गोष्टीची वान पडू देणार नाही. हालेलुया.
हालेलुया. तुमचा विश्वास कोणावर आहे? कोण म्हटलं देवावर? मला नाही वाटत देवावर विश्वास. देवावर विश्वास असता तर तुम्ही त्रासात पण आनंदी असता. ते म्हणले असता, जे होईल ते होईल, येशू रक्त जय, मी आनंदी आहे, माझ्या जीवनात आनंद आहे. काल ब्रदर विकी माझ्याबरोबर डोंगरावर आले आणि तिथं बाळासाहेब काय आणलं नाही खाली टाकायला यायला त्याला. मी म्हणलं काही गरज नाही, माणसाला असं जगता आलं पाहिजे, गादीवर पण झोपता आलं पाहिजे आणि जमिनीवर पण पडता.